डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या पदवी अभ्यासक्रमाला परीक्षा मंगळवारपासून सुरळीतपणे सुरू झाल्या आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या पदवी अभ्यासक्रमाच्या परीक्षा 2 एप्रिलपासून सुरू झाल्या आहे. माननीय कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या मार्गदर्शनाखाली परीक्षेचे नियोजन करण्यात आले. सदरील परीक्षा सुरळीत व पार व कॉपीमुक्त वातावरणात पार पडाव्या, तसेच परीक्षा केंद्रावर कोणत्याही प्रकारचे गैरप्रकार होऊ नये यासाठी प्रत्येक परीक्षा केंद्रावर सहकेंद्र प्रमुखांची नियुक्ती करण्यात आली आहे. उन्हाळी 2024 परीक्षांचे निकाल विहित मुदत जाहीर होण्याच्या दृष्टीने पदवी अभ्यासक्रमांसाठी जिल्हानिहाय 16 मूल्यांकन केंद्र आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमांसाठी 8 मूल्यांकन केंद्र निश्चित करण्यात आले. पदवी अभ्यासक्रमाच्या नियमित विद्यार्थ्यांची परीक्षा 15 एप्रिलपासून सुरू होत असून पदव्युत्तर अभ्यासक्रमांच्या परीक्षा एप्रिल अखेरीस सुरू होणार आहे. पदवी अभ्यासक्रमाच्या विद्यार्थी एकूण संख्या 2,47,709 विद्यार्थी परीक्षा देणार आहे. यामध्ये सर्वाधिक 95,948 विद्यार्थी हे विज्ञान अभ्यासक्रमाचे आहेत, तर कला शाखेच्या 69,848 व वाणिज्य अभ्यासक्रमाचे 46,803 विद्यार्थी आहे, अशी माहिती परीक्षा व मूल्यमापन मंडळाच्या संचालिका डॉक्टर भारती गवळी यांनी दिली. तसेच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कर्मचारी प्राध्यापकांचे प्रशिक्षण असल्याच्या येत्या शनिवारी होणार व पेपर पुढे ढकलण्यात येणार आहे. संबंधित अभ्यासक्रमाचा अखेरचा पेपरच्या दुसऱ्या दिवशी सदर पेपर घेण्यात येईल, असेही परीक्षा विभागाच्या वतीने यावेळी सांगण्यात आले. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.